लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पुण्यातला कुख्यात गँगस्टर शरद मोहोळवर काही वेळापूर्वी गोळीबार करून जीवघेणा हल्ला करण्यात आलेला होता. मोहोळ राहत असलेल्या भागातीलच कोथरूडच्या सुतारदरा परिसरात दुपारी दीड वाजेच्या सुमारास ही हल्ल्याची घटना घडलेली होती. या हल्ल्यात मोहोळच्या दिशेनं चार गोळ्या झाडण्यात आलेल्या होत्या. त्याची प्रकृती अत्यंत नाजूक होती. मोहोळ याच्यावर वनाज येथील सह्याद्री हॉस्पिटलमध्ये तातडीनं उपचार सुरू करण्यात आलेले होते. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. मात्र उपचार सुरू असतानाच मोहोळचा मृत्यू झाला असल्याची माहिती काही मिनिटांपूर्वी समोर आलेली आहे. दरम्यान शरद मोहोळ हा येरवडा कारागृहात असताना जर्मन बेकरी बॉम्बस्फोटात संशयित आरोपी मोहम्मद कादिल सिद्दीकीची गळा दाबून हत्या केल्यानंतर प्रकाश झोतात आलेला होता. त्यानंतर त्याची या गुन्ह्यातून निर्दोष सुटका झालेली होती. दरम्यान काही महिन्यांपूर्वी शरद मोहोळ याच्या पत्नीनं भाजपमध्ये प्रवेश केलेला होता. तर शरद मोहोळ हा अनेक हिंदुत्ववादी संघटनांच्या व्यासपीठावर उघडपणे वावरत होता. आज त्याच्या लग्नाचा वाढदिवस होता. आज दुपारी सुतारदरा येथील राहत्या घरून तो दुचाकीवरून बाहेर पडला तेव्हा चार हल्लेखोरांनी त्याला घेरून त्याच्या दिशेनं गोळीबार केला. यातील एक गोळी त्याला लागलेली होती. त्याच्यावर लागलीच वनाज येथील सह्याद्री हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू करण्यात आले. मात्र उपचार सुरू असतानाच मोहोळ याचा मृत्यू झालेला आहे. Bureau report, Nashik news, Pune.